नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, एका स्वामी भक्त ताईंच्या आयुष्यात नशिबाचे फासे बदलवणारा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी ठाम उभे असतात तेव्हा ते आपल्या भक्तांच्या नशिबाचे फासे कसे बदलवून टाकतात हे आज प्रत्येकालाच आपल्या या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे सातारामध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त सौ मेघना वडपे या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी सौ मेघना, स्वामींची परमभक्त. अज्ञविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. या वाक्याची प्रचिती देणारा हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रसंग. मी मागील 21 वर्षांपासून स्वामींच्या सेवेत आहे. माझे आईबाबा दोघेही आमच्या जवळच असणाऱ्या गोदावळे मठात पुजारी होते. माझे बाबा संपूर्ण मठ सांभाळायचे, तर आई त्यांची मदत करायची. म्हणजे अगदी मी लहान होते तिथून स्वामी सेवेतील असल्याने माझी स्वामींवरती प्रचंड श्रद्धा. अशीच असंख्य वर्ष उलटून गेली. सर्वच सुखाचं आणि छान सुरू होतं. माझं लग्न झालं, ते घरही स्वामी सेवेतील होतं. माझे पती निर्व्यसनी, माझे सासरे देखील निर्व्यसनी आणि स्वामींचे भक्त. त्यामुळे आमच्या कुटुंबात नेहमी सुख आणि आनंद. मला दोन मुली, एकीचं नाव सुभद्रा आणि दुसरी होती स्वामिनी. खरं तर स्वामिनीच्या जन्माच्या वेळी डॉक्टरांनी खूप मोठी रिस्क सांगितली होती.
जन्मतः 7 तास उलटून गेल्यावरती ती रडली नव्हती किंवा तिची कुठलीही हालचाल होत नव्हती. अगदी हृदयाचे ठोके देखील अत्यंत मंद होते. त्यामुळे डॉक्टरांनी तिची नो गॅरंटी दिली. पण जेव्हा माझ्या बाबांनी तिला स्वामींची विभूती लावली तेव्हा ती रडू लागली आणि तिचे ठोके देखील व्यवस्थित पडू लागले. जणू स्वामींनी तिला जीवनदान दिले आणि मग त्यामुळेच माझ्या वडिलांनी तिचे नाव स्वामिनी असे ठेवले. मोठीचं लग्न हे मुंबईत झालं, तर जसं स्वामिनीचं लग्नाचं वय झालं तशी तिलाही स्थळं येऊ लागली. त्यातच आम्हाला योग्य वाटणारा एक छान मुलगा आम्ही तिच्यासाठी पसंत केला आणि मग तिलाही तो मुलगा आवडल्याने तिनेही लग्नाला होकार दिला. गुरुवारच्या दिवशी बघण्याचा कार्यक्रम, गुरुवारच्याच दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि लग्नाची तारीख मिळाली तर ती देखील बुधवार आणि गुरुवार अशीच होती. लहानपणापासूनच स्वामिनी देखील स्वामींची खूप मोठी भक्त होती. लहानपणापासून स्वामींच्या सगळ्या सेवा करणं तिला जमत होतं. पण तिच्या पत्रिकेत एक दोष होता. तिला विवाहाच्या वेळी मोठा धोका होता. जेव्हाही तिचा विवाह असेल तेव्हा आम्हाला तिला सांभाळायला सांगितले होते, कारण तिच्या पत्रिकेत विवाहासंदर्भात अनेक अडचणी होत्या. त्यानुसार खरं तर मला आणि तिच्या बाबांना, आम्हाला दोघांनाही खूप काळजी वाटायची. पण आम्ही सगळं स्वामींवर सोडलं होतं. स्वामी पाठीशी असतील तर सगळं काही ते निभावून नेतील इतकंच आमच्या मनाला वाटत होतं आणि त्यामुळे आम्ही अगदी निर्धास्त होतो. लग्न जवळ आलं, कुठलंही विघ्न नको म्हणून मी स्वामींच्या 11 गुरुवारच्या व्रतालाही सुरुवात केली. 4 गुरुवार झाले आणि 5व्या गुरुवारी माझ्या मुलीचं लग्न आलं. सगळं उत्तम सुरू असताना त्याच दिवशी एक मोठा घात झाला. लग्नाच्या आदल्या दिवशी म्हणजे लग्नाच्या दिवशी पहाटे माझ्या मुलीला विषारी सापाचा दंश झाला. स्वप्नातही नसताना हा मोठा घात होता. तुम्हा सगळ्यांना कदाचित खोटं वाटेल, पण त्या क्षणी आम्ही ते अनुभवलं आणि त्या क्षणी जणू काही आम्हीच मरणाच्या दारात होतो असंच वाटून गेलं. माझ्या मुलीला पहाटे जाग आली. तिला बोलताही येत नव्हतं. तिच्या संपूर्ण तोंडाला फेस येत होता. हाताचा भाग दाखवून काहीतरी चावलंय असं ती मला सांगत होती. जेव्हा माझ्या सासूबाईंनी नीट पाहिलं तर तो सर्पदंश आहे हे आम्हाला कळून चुकलं. लग्नाच्याच दिवशी पहाटे ही घटना घडली, त्यामुळे प्रत्येकजण अक्षरशः घाबरला होता. काय करावे कुणालाच कळत नव्हते.
आम्ही सगळ्यांनी तिला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण जवळ कुठल्या सोयी नसल्याने डॉक्टरांनी पुढे नेण्यास सांगितले. पुढचे 3 हॉस्पिटल गेल्यानंतर एक चौथं सर्वात मोठं सरकारी हॉस्पिटल आलं आणि त्या ठिकाणी सर्पदंशसाठी सोयी असल्याने त्या हॉस्पिटलमध्ये माझ्या मुलीला ॲडमिट केलं. नेता क्षणी तिला ICUमध्ये ठेवलं, कारण वेळ बराच निघून गेला होता. साप चावल्याला असंख्य वेळ झाला होता, वेळ टळून गेली होती, त्यामुळे संपूर्ण शरीरात विष पसरलं होतं. डॉक्टरांनी मोठी रिस्क सांगितली होती. आम्ही देवाचा, स्वामींचा जप करत होतो. डॉक्टरांनी 12 तास हे अतिमहत्त्वाचे सांगितले. 12 तासात तिला शुद्ध आली नाही तर काहीच गॅरंटी नाही असेही सांगितले. 12 तास उलटून गेले, मात्र माझ्या मुलीला असणारे विष कमी होत नव्हते. त्यामुळे डॉक्टरांनी तिच्या जगण्याचे चान्सेस अत्यंत कमी दर्शवले. पुढचे 2 ताससुद्धा निघून गेले आणि त्या क्षणी माझ्या मुलीच्या हृदयाचे ठोके पूर्णपणे थांबले. डॉक्टरांनी जसं आम्हाला बाहेर येऊन हे सांगितलं, मी त्या क्षणी फक्त आणि फक्त स्वामींना आवाज देत होते, स्वामी तुम्ही कुठे असाल, स्वामी तुम्ही कुठेही असाल तिथून आत्ताच्या आत्ता या, माझ्या मुलीला जीवनदान द्या, माझ्या मुलीला वाचवा, आपल्या लेकीला, आपल्या स्वामिनीला पुनर्जन्म द्या, अशी मी स्वामींकडे त्यावेळी प्रार्थना करत होते. स्वामींकडे अक्षरशः भीक मागत होते. अगदी जसं मी स्वामींचा जप करू लागले, तिथे असणाऱ्या एका स्टाफपैकी साफसफाई करणाऱ्या मावशींनी मला सांगितले, इथे बाजूलाच स्वामींचा मठ आहे, तुम्हाला जायचं असेल तर जाऊ शकता. आणि मी धावत पळत स्वामींच्या मठात गेले. तिथे जाऊन स्वामींसमोर खूप रडले. पुन्हा तिथून विभूती घेतली. मंदिरातून मी हॉस्पिटलमध्ये आले आणि माझ्या मुलीच्या कपाळाला ती विभूती लावली आणि जोरजोराने रडू लागले. आणि त्या क्षणात माझ्या लक्षात आले की माझ्या मुलीचा उजवा हात जिथे सर्पदंश झाला होता तोच हात हलत आहे. मी पुन्हा आरडाओरड सुरू केला. डॉक्टर आणि सगळा स्टाफ जमा झाला. डॉक्टरसुद्धा शॉक होते, कारण गेलेली केस पुन्हा कशी परत आली हे त्यांनाही कळत नव्हते. डॉक्टरनी पुन्हा ट्रीटमेंट सुरू केली आणि हे काहीतरी मिरॅकल असावं असेही त्यांनी सांगितले. जशी विभूती माझ्या मुलीच्या कपाळाला लावली, माझ्या मुलीला शुद्ध येऊ लागली. पुढचे 15 दिवस अजूनही माझी मुलगी हॉस्पिटलमध्येच होती. डॉक्टरांनी व्यवस्थित ट्रीटमेंट केली आणि 15 दिवसानंतर माझी मुलगी ही सुखरूपपणे घरी परत आली. त्या दिवशी देखील गुरुवार होता. त्यानंतर 1-2 महिने उलटून गेले. माझी मुलगी जेव्हा व्यवस्थित झाली तेव्हा साध्या पद्धतीने आम्ही तिचा विवाह लावून पुन्हा तिची पाठवणी करून दिली.
जेव्हा आम्ही तिची पत्रिका पुन्हा एकदा ब्राह्मणांना दाखवली तेव्हा त्यांनी सांगितले, तुमच्या मुलीचा काळ आला होता, तुमच्या मुलीची वेळही आली होती, सगळं संपलं होतं. कारण तिच्या पत्रिकेतच दिलेलं आहे की विवाहाच्या वेळी तिला मृत्यूचा धोका होता. मात्र तुमच्या स्वामी सेवेने, तुमच्या स्वामींनी चमत्कार घडवला, स्वामी पाठीशी राहिले आणि तुमच्या मुलीवर आलेले हे सर्वात मोठे संकट टळले. खरं तर जेव्हा डॉक्टरांनी आम्हाला नो गॅरंटी दिली तेव्हा 21 वर्षांची सेवा फुकट गेली असेच वाटले. पण जेव्हा माझी स्वामिनी जिवंत झाली, जेव्हा माझी स्वामिनी पुन्हा घरी परत आली, तेव्हा मात्र स्वामींची पुण्याई माझ्या पाठीशी ठाम उभी राहिली. खरंच आजही तो प्रसंग आठवला तर फक्त डोळ्यात पाणी येते. काय बोलू सुचत नाही, काय सांगू कळत नाही. फक्त इतकंच की प्रत्येक जन्मोजन्मी स्वामी सेवा मिळावी आणि स्वामींची कृपा माझ्या आणि माझ्या मुलींच्या आयुष्यात कायम अशीच असावी. ती जन्मतः, जसं तिचं नाव स्वामींनी ठेवलं, जन्मतः तिच्यावर आलेलं संकट स्वामींनी टाळलं, तसं स्वामींनी यमालाही तिच्या आयुष्यातून पुन्हा परत पाठवलं. खरंच स्वामी आहेत, फक्त स्वामीच आहेत हे त्यावेळी आम्हाला कळून चुकलं. हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती आली आणि माझ्या आयुष्याची दोरी मात्र बदलून गेली. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अक्षरशः ज्यावेळेस मी हा अनुभव ऐकला, माझ्याही डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आले. स्वामी कसे भक्तांच्या पाठीशी उभे राहतील आणि भक्तांच्या नशिबाचे फासे कसे बदलवतील हे कळत नाही. मात्र जेव्हा स्वामी आपल्या पाठीशी असतात तेव्हा दिवस हे नक्कीच बदलतात. आज हे अनुभवातून प्रत्येकाला पाहायला मिळालं. आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असे छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.